मित्रांनो नमस्कार. आम्ही रोज तुम्हाला ज्या काही डेली अपडेट देत असतो बाजारभावाच्या पिंपळगाव बसवंतमध्ये, ते न देता आम्ही निफाड तालुक्यातील पाचोरेवणी येथे आलेलो आहोत. तेथील जे आपले एक शेतकरी होते, त्यांचं वय म्हणायला गेलं तर साधारण त्यांचं 75 असं वय होतं. त्यांनी जी काही कर्जबाजारी आहे त्यांच्या डोळ्या म्हणजे आयुष्याच्या एकदम उतरत्या वयात त्यांनी आत्महत्या केलेली आहे. एकदम भावनिक असा हा विषय आहे मित्रांनो, कारण की त्यांचे घरात लांब राबणारे, त्यांच्यासमोर नजरसमोर असणारे त्यांची मुलं, तो काय बाजारभाव भेट काय या वर्षी तर काय टोमॅटोला बाजारभावच नव्हता. शेवटपर्यंत ही 500च्या वरती काय बाजारभाव गेलेला नाही, ते आपल्याला दिसत आलेलं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता, आपण त्यांच्या दारात आलेलो आहोत. त्यांनी राहत्या घरात असं कीटकनाशक घेऊन आत्महत्या त्यांनी केलेली आहे. आपण त्यांच्याबद्दल थोडं बाबांची बद्दल थोडी माहिती घेऊया, काय आणि कसं. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
अनिल rangnath watpade.
बरोबर. बाबांचं साधारण वय किती होतं?
बाबांचं वय साधारणतः 74-75.
हां, मी मला एक सांगा बाबा, तुम्हाला जे काय आणि जे काही कामकाज करायचे किंवा तुम्ही त्यांना अगदी लहानपणापासूनच बघत आलेले आहे, त्यांच्या कामाची जिद्द कशी होती, काय होती?
जिद्द त्यांची खूप होती आणि गेली 8 दिवसापासून ते थोडे नाराज राहायचे.
हां.
गेल्या वर्षी बागाची सडगाण झाल्यामुळं बाग फेल गेले आणि या वर्षी बागच आलेली नाही.
हं, हं.
तर त्याने 2-4 दिवस आधीपासूनच थोडंसं टेन्शनमध्ये होते.
हां. मला एक सांगा, 7 ते 8 दिवसापासून ते शांत राहत होते किंवा नैराश्यात राहत होते, तर तुम्ही एक विचारणा केली होती का त्यांना काही?
हो, नैराश्य. विचारणा केली होती ना. काही नाही, ते काहीच सांगितलं नाही.
त्यांनी काय सांगितलं?
शांत होते ते, फक्त विचार करत
मग एवढा एकदम टोकाचं पाऊल उचलणं त्यांनी, तुम्हाला एक एकदम मोठा असा धक्का बसण्यासारखंच आहे.
ते सांगू. हो, धक्का बसला आम्हाला न सांगता, म्हणजे आम्हाला कळलं पण नाही की ते असं करू शकते.
हा ना? भेटायला कोणी आलं का कोणतं नेता वगैरे काही असं असं सांगितलं काही त्यांनी? आता कसं सगळ्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या पाठीमागे आम्ही उभा आहोत, आम्ही उभा आहोत. तुम्ही जे बघता अधिवेशन झालं किंवा एका एका ठिकाणी भाषण असो किंवा काय असो, आता मागच एक शेतकऱ्यांचा मुद्दा उचलला होता बच्चू कडू साहेबांनी, हा पूर्ण भारतभर ट्रेंड झालेला होता की रास्ता रोको जाम केला आम्ही शेतकऱ्यांच्या मागे आहे, असं कोणी शेतकरी नेता किंवा म्हणा काही इतर कोणी आलं होतं का, काय काय त्यांनी कोणी आश्वासन दिले का तुम्हाला?
बरं. नाही, आश्वासन कोणी नाही दिलं. आमदार येऊन गेले.
हां.
त्याच्यानंतर तलाठी येऊन गेले. त्याच्यानंतर डायरेक्टर आपले द्राक्ष बागायतदार ते पण येऊन गेले.
हां. अच्छा, तर मग मला एक सांगा, हा जे काही त्यांनी जे आहे टोकाचं पाऊल उचललंय आत्महत्येचं, त्याला मूळ कारण म्हणजे काय?
आणि
असं काही कर्जबाजारीपणा म्हणा की काय?
कर्जबाजारीपणा.
हा ना?
गेले 4 वर्षापासून कर्ज भरता येत नव्हतं आणि शेतीत उत्पन्न होत नव्हतं, झिरो एकदम.
हं. कर्ज तुमच्या नावावर आहे का बाबाच्या नावावर होतं?
बाबांच्या नावावर.
हा ना?
अच्छा.
बाबांच्या नावावर आहे, काही आमच्या नावावर आहे. मग आमची एक फॅमिली आहे ना.
हं, हं. म्हणजे जॉइंट फॅमिली.
जॉईंट फॅमिली.
अच्छा, तर मला एक सांगा तुम्ही, की त्यांनी किंवा बँकेवाल्यांकडून असं कर्जाचा पैसे मागायचा काही तगादा वगैरे लागलेला आहे?
नाही, 1-2 महिने म्हणजे दरवर्षी आम्हाला एक नोटीस येतच होती.
आता एवढ्यात काही आले?
एवढे 1-2 अडीच मला वाटतं 3 एक महिने झाले असेल तेव्हा आली ती नोटीस.
आता हे सरकारने म्हणलंय का आम्ही तुमचे कर्ज पुढच्या महिन्याच्या 26 सॉरी मार्च 26 पर्यंत 2026 पर्यंत पूर्ण कर्ज असं माफ करणार आहे, असं काही तुम्हाला वाटतं का? कारण की इतके तुमचा अनुभव बघता हे निश्चितच होईलच का असं कर्ज माफ?
नाही, ते आश्वासनं देतोय पण आम्ही त्याचीच वाट बघतोय ना माफ होण्याची.
हा, तर मग तुम्ही एक आता एक मुलगा म्हणून बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता का तुम्ही असं टोकाचं पाऊल नका उचलू, कारण घरच्यांची पण जबाबदारी आहे. कारण की हा खूप मोठा धक्का आहे घरच्यांना.
नाही, कसं असतं माहिती आहे का? ज्यावेळेस जो व्यक्ती घरात करणारा असतो ना, त्यालाच त्या काही गोष्टी माहीत असतात.
कर्ता पुरुष. हो.
का आपण कसं चाललं पाहिजे, कसं नाही चाललं पाहिजे, त्याची वेदना त्यालाच माहीत असते.
बरोबर, बरोबर.
कोणी सांगू शकतच नाही की मी असं करणार आहे, तसं करणार आहे.
मनात काय चाललंय काय नाही. बरोबर.
त्याच्यामुळं ज्याच्या हिशोबाने ज्याचे शेतकरी ज्याच्या पर्यायाने चालत असतात.
आता कोणतं काही असं काही फळं किंवा काही याचं काही उत्पन्न काही चालू होतं का? किंवा तुम्ही काही लावलं होतं का? आता मेथीच?
हो, टमाटे चालू होती, टमाट्याला मार्केट नव्हतं.
हं.
त्याच्यानं यावर्षी बाग छाटणी केली आपण.
हां.
चालू असताना त्याच्यात मालच निघाला नाही.
अजून काही बाग आहे का?
आहे ना, बाग आहे ना.
बाग आहे. किती क्षेत्र लावलं?
शेत माल नाही फक्त आपल्याकडे, बाग आहे.
पावसाचा पावसामुळे झालं नुकसान.
पावसामुळे झालं नुकसान. आता ऑल म्हणजे महाराष्ट्र राज्यातच पाऊस चालू आहे, सगळीकडे तेच आहे.
तर मंडळी, मी जास्त वेळ नाही, कारण की भावनिक आपण पण होतोय, कारण की आपण बघत आलेलो आहे शेतकरी हा जगाचा पोशिंदाच आहे आणि शेतकरीच्या मागं खंबीरपणे उभं राहणं हे भारतातील प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे. मी त्यासाठीच मित्रांनो, शेतकऱ्यांना पाहिजे तसं सहकार्य करा. तुम्ही बाजारात गेले, शेतकरी तिथं बसलेला असेल तर त्यांच्याकडून जास्त बाजारभाव न करता आहे त्या किमतीत तुम्ही घ्या, जास्त वाद नका घालू. कारण की आपल्या लोकांनी तरी वाद नाही घालायला पाहिजे. व्यापारी वाद घालते ते तो त्यांचा प्रश्न, त्यांना काही कमायचं राहतं त्याच्यासाठी ते काय केलं राहतं. पण आपण एक सामान्य माणूस आहे, आपल्यापर्यंत आयत्या काही गोष्टी येत आहे, तर त्याच्यामुळं तुम्ही नको त्या गोष्टीचा बाजारभाव न करता ठराविक किमतीत तुम्ही घेऊन टाकायचं. तर काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला काही जी काय माहिती सांगितली किंवा काही तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्याला कर्जबाजारी नैराश्य नका करू. एक मला माहिती तुमची मनस्थिती काय सांगायची नाही सांगायची, पण तरी काय सांगू शकता?
ठीक आहे, माझ्यावर जी वेळ आली आहे ना ती कोणावर येऊ नये आणि जिथे जिथे काही गोष्टी झाल्या असतील आत्महत्या वगैरे,
इतरांवर तिथे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांना ती भरपाई भेटायला पाहिजे.
निश्चितच आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासनाला आव्हान करतो की तुम्ही जे काय योग्य तो हमी बाजारभाव हा शेतकऱ्यांना द्या तुम्ही, की जेणेकरून हे काय जे आत्महत्याचं जे काही प्रमाण आहे ते थांबेल कुठेतरी आणि शेतकऱ्यांना एक दिलासा भेटेल. तुम्ही कर्ज नका देऊ, काही गोष्टी नका देऊ, पण पाहिजे तो हमी भाव तर द्या ना. सर, आता आम्ही तुम्हाला सोशल मीडियावर बघतो, तुम्ही एखाद्या अन्याय झालेल्या व्यक्ती म्हणा किंवा शेतकरी म्हणा किंवा इतर सामाजिक जीवनामध्ये जे काही अन्याय होत आहे त्याच्यावर तर तुम्ही एक आवाज म्हणून बघत आहात. आता तुम्ही एक वाटपाटे कुटुंबाला एक भेट द्यायला आले, तुम्ही काय इथली परिस्थिती जाणून तुम्ही काय सांगू शकता?
फक्त वाटपाडे कुटुंबियांचंच परिस्थिती नाहीये. आज महाराष्ट्राच्या लाखो करोडो शेतकऱ्यांच्या घरात हीच परिस्थिती आहे. तुम्हाला लोकांना दिसतं की बाबा शेतकरी खूप आनंदात आहे किंवा काय, पण जो पिकवतो त्यालाच कळतं.
बरोबर.
आज आत्महत्या करायची गरज का पडावी? वर्षानुवर्ष उपेक्षित ठेवलेल्या शेतकरी वर्गाला, म्हणजे तुम्ही म्हणाल की दोन गट यांचे पण आहेत, एक प्रस्थापित एक विस्थापित.
अच्छा.
जो पारंपरिक शेती करतोय, ज्याला प्रॉपरली योजनांची माहिती नाही, जो अशिक्षित शेतकरी आहे, यांना ह्या शेतकऱ्यांना कधी शिक्षित होऊ दिलं नाही.
बरोबर.
त्यांना ती सवयच लावली की तुम्ही कर्ज घ्या, तुमच्या शेती गहाण ठेवा आणि तुम्ही ती शेती विका.
बरोबर.
आणि अवकाळी पाऊस आहे, दुष्काळ आहे, या सगळ्यांमार्फत तो शेतकरी करणार तरी काय? कर्जमाफी म्हणून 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 तुम्ही शेतकऱ्यांची मतं खाणार.
बरोबर.
पण आज तुम्ही बघा, आज महाराष्ट्रात एवढा पाऊस झालेला आहे, एवढा पाऊस झालेला असताना आज ती शेतकऱ्यांची कर्जमाफी 6 महिन्यानंतर करून काय उपयोग आहे?
बरोबर. नाही.
बरं ठीक आहे, चला 6 महिन्यानंतर ती कर्जमाफी होऊनही जाईल.
बरोबर.
पण आज ज्या शेतकऱ्याकडे नुकसान झालेलं आहे, त्याचं वावर पार पाण्यामध्ये गेलेलं आहे, काही शेतकऱ्यांचं अख्खीच्या अख्खी शेती मराठवाड्यामध्ये वाहून गेलेली आहे.
बरोबर.
आपले तरी थोडंफार इकडे ठीक आहे, मराठवाड्यातला भाग तर पूर्ण गेलेला आहे.
हं. हं.
मग ज्यांच्याकडे आताची शेतीच करायला पैसा नाहीये आत्ताच्या घडीला, किंवा ज्या बियाणं घ्यायला पैसे नाहीयेत, मग आत्ता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
हं. हं.
तुम्ही फक्त म्हणजे नेते फक्त कर्जमाफीचा विषय घेऊन चाललेला आहे, पण आज जगण्याला जो पैसे शेतकऱ्याला लागतोय त्याचं काय?
बरोबर मग. बरोबर. बरोबर. म्हणजे हे आत्महत्या सारखं टोकाचं पाऊल उचलणं हेच कारण आहे का त्याला?
मग त्याचं कारण तेच आहे ना की नैराश्य. की आता समजा अनेक शेतकरी कोणकोणते, तुम्हाला काय वाटतं फक्त कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या करतात का?
बरोबर आहे.
शेतकरी हा आपल्या कृषी प्रधान संस्थेचा एक कणा आहे आणि त्या कण्याला वाकवतो कोण?
नक्की, निश्चितच.
त्याचा स्वाभिमान.
बरोबर.
म्हणजे काय की त्याला त्याची मान खाली घालून दुसऱ्याकडे पैसे मागण्यासाठी हात पसरावे लागतात. लेकीला शाळेला कपडे पाहिजे, लेक शाळेतले कपडे फाटके घालून जाते, मुलाला शूज नाहीयेत, शाळेतली फी भरायला पैसे नाहीयेत, दुसरीकडे पैसे मागतायत.
बरोबर.
म्हणजे पैसे मागून मागून त्याचा जो स्वाभिमान आहे तो धक्का पोचत चाललेला आहे. आणि जर समजा एखादी लेकीच्या किंवा मुलाच्या डोळ्यामध्ये आपल्यामुळं पाणी दिसतंय, एक स्वाभिमानी बाब नाही सहन करू शकत.
बरोबर. निश्चितच.
आणि त्याच्यामुळे तो त्यांच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीये, त्याचा स्वाभिमान दुखावला जातोय, त्या नैराश्यापोटी या सगळ्या आत्महत्या होत आहेत.
निश्चितच. आता जे आहे आपले ते वाटपाडे बाबा, त्यांचं वय तरी म्हणलं तर 75 वर्ष प्लस होतं त्यांचं आणि त्यांच्या नजरेसमोर जे काही त्यांची मुलं असणारे, नातवंड असणारे आणि जसं या वर्षी काय पाहिजे तसं पावसाचे ते अतिप्रमाण झाल्यामुळं ओला दुष्काळ हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
आणि द्राक्ष बाग
द्राक्ष बाग आहे, त्याला काय आता साधारणतः म्हणा 50 ते 80% जवळजवळ नष्ट झालेली आहे. फळच नाही त्याला. ते एक नैराश्य येणारच.
आणि 80% आता नष्ट होऊन सुद्धा द्राक्ष बागेचं तुम्ही एक उदाहरण बघितलं तर आज जर नष्ट झाली ना, ते पीक यायला कमीत कमी अजून पुढचे 2 ते 3 वर्ष लागून जातील.
हं. नक्की.
आणि ह्या 2 ते 3 वर्षात पुन्हा तो द्राक्ष बागेला लागणारा खर्च हा लाखो रुपयांमध्ये राहतो.
बरोबर आहे. म्हणजे जी काय त्यांची उलाढाल असणार आहे याच्यावरच चालणार आहे. आपल्या द्राक्षाच्या बाजारभाव म्हणा किंवा टोमॅटो म्हणा किंवा इतर काहीतरी तुमचं काही असेल जे जोड साधन असेल ते, आणि तोच आपल्याकडनं असेल, तेच भांडवल नसेल आपल्याकडे, तर ते 2-3 वर्षानंतर उभं कसं राहायचं?
आणि ही जी समस्या आहे ना, हे तुम्ही आम्ही आहे ना, हे फक्त बोलू शकतो, पण त्याच्यातून जो जाणारा व्यक्ती आहे ना, त्याला त्याचं कष्ट, ते तो त्याग हा फक्त त्यालाच कळणार.
हं. बरोबर.
आपण फक्त बोलतोय, पण तो त्या गोष्टीला हेच नाही की ती जी जाणीव आहे ना, हा तोच व्यक्ती करू शकतो जो त्यातून जातोय.
निश्चितच. निश्चितच सर. आता तुम्ही सांगितलं ना, आपण कसं आता तुम्ही झाले, मी झालं, आपण काय आपल्याला बाजारात आयतं मायतं भाज्या येतात, मिरची येते, जुडी येते, पण त्याच्या मागचं जे कष्ट आहे ते आपल्याला काय निश्चितच माहिती नाही. जे माहिती राहतं ते शेतकऱ्यालाच माहिती असतं.
आणि तुमच्या मार्फत एक आव्हान मी जनतेला असं पण करतो की जसं तुम्ही मॉलमध्ये जातात, पिझ्झा बर्गर खातात किंवा शौकीनचे वस्तू घेतात, तिथं तुम्ही 1 रुपयाही कमी करत नाही. ऍपलचा मोबाईल घ्यायला जाता ऍपल स्टोअरमध्ये, होईल का 1 रुपया कमी?
नाहीच होणार.
लाखो रुपयांचे तुम्ही मोबाईल घेतात ना, तर मग ती 10-20 रुपयाची जोडी घ्यायला तुम्ही 1 रुपया 2 रुपये का कमी करताय? त्याच्याने काय करोडपती होणार आहेत तुम्ही? उलट मी तुम्हाला सांगेल की एक ट्रेंड जनतेने चालू करावा. याच्या त्याच्या रेलवरती कंबरडं हलवण्यापेक्षा एक ट्रेंड असा सेट करावा सोशल मीडियावरती की जिथं तुम्ही 10 रुपयाची भाजी 5 रुपयाला घेताय, 15 रुपयाला घेताय, बरोबर, म्हणजे 5 रुपये शेतकऱ्याला एक्स्ट्रा देताय, तर ते नुसते 5-5 रुपये जरी शेतकऱ्यांना एक्स्ट्रा दिले तरी आज दिवसभरातून लाखो लोक माल खरेदी करतात, आपले सामान्य जनता.
हं.
म्हणजे दिवसभरातून 5 ते 10 लाख रुपये शेतकऱ्यांना मिळतील आणि त्या शेतकऱ्यांचं कुटुंब चांगलं होण्यासाठी ते 5 रुपये पण खूप काफी ठरतील.
अच्छा.
तर एक ट्रेंड असा चालू करा ना, शेतकऱ्याच्या बांधावरती जायचं, शेतकऱ्यांसोबत फोटो काढायचे आणि माझा सपोर्ट शेतकऱ्यांना म्हणून ट्रेंड चालू करा. त्यांचा माल विकत घेताना 5-10 रुपये एक्स्ट्रा द्या.
निश्चितच सरांनी एक सामान्य जनतेला एक आव्हान केलेलं आहे, एक ट्रेंड नवीन एक तुम्ही एक स्थापित करा, माझा सपोर्ट शेतकऱ्यांना. हा जो काही ट्रेंड आहे तो फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात व्हायला पाहिजे, हे असं सरांनी सांगितलं.